नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आहे दमणमधला दुसरा दिवस आणि माझा पूर्ण आवाज खराब झालेला आहे. आणि आता सकाळी आम्ही उठलो आहोत आणि इथला जो स्विमिंग पूल आहे हॉटेलचा तिथे चाललो आहोत स्विमिंग करण्यासाठी. हे पप्पा चालले दोघं. चावी कुठे आहे? इथे छोटंसं गार्डन आहे, रात्री खूप छान वाटतं ते. आणि इथे छोटंसं गार्डन आहे, मस्त वाटतं इथे. इथे आहे स्विमिंग पूल. आणि रुईसनी तर पूर्ण दिवसामध्ये, कालच्या पूर्ण दिवसामध्ये चार ड्रेस बदलले. आणि लहान मुलं असेल तर खरंच खूप ड्रेस धुवून जावे लागतात, पण मी आणलेले ते नशीब. खाताना ड्रेसवर डाग पडले, पुन्हा बीचवर गेला तेव्हा पूर्ण खराब करून ठेवला. ते पूर्ण ड्रेसची एवढ्या वाट लावली ना, खूप घाई गेले पण दोघं. आता आम्ही चाललोय त्यावर आणि पाऊस पडलेला रात्री. हा, हँड ओली होणारच. राहू दे ना टी शर्ट, तेवढं त्याला पाणी, हे अंगावर पाणी जास्त जाणार नाही.
पूलमध्ये. चलो रुईश, पुन्हा गेला. एवढा पाऊस पडतोय. रुईश चलो. अबे सगळे गेले, चल चल ना. मला असं आहे की यायला तयार नाही. बडे ए हळूहळू बडे विनवण्या करून गडी आला आहे बाहेर. आणि मी नाश्ता करायला नाश्ता करायला तुला जायचं झोका खेळायला? हे काय ब्रेड खातोय?
कसा आहे नाश्ता?
रुच कसं आहे नाश्ता? छान.
छान. आणि मस्त पाऊस पडतोय, हिरवागार. आमचा दमणमधला दुसरा दिवस आणि आता आम्ही चेकआउट करून निघतोय आणि नाश्ता करून घेतलेला आहे. इथल्याच हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता केला आणि आता निघतोय. तर चला, दमणमधला दुसरा दिवस आपला. पण मेन म्हणजे इथे खूप पाऊस पडतोय आज. बघूया कसं होतंय. चलो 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 आहे. आणि आता आम्ही चाललोय दमण फिरायला. पाऊस पडतोय पण खूप असा रिमझिम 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 पाऊस आहे. सकाळी खूप जोरात होता. चल चल, बस झाले फुलं घेतले तेवढे. चला, एवढ्या फुलांचं काय करणार मी? एवढे घालणार नाही केसात, एकच घालणार. एक ऑलरेडी घातलंय मी. रुईश, चल मग, चला चला चलो, let's go. भरपूर पै- फुलं जमा केलेली आहेत आणि आता आम्ही निघतो इथनं. खूप छान, एकदम मस्त आहे the royal garden है ना. चलो, आम्ही आलो आहोत मिरासोल लेक गार्डनला. पाऊस आहे. तिकीट काढून घेतो आता. काढून घेतलेत. चलो चलो बेटा, गो. आणि आता इथे आम्ही एंट्री केलेली आहे. बोटिंग पण चालू आहे इथे. बोटिंग करायचं का आपण? बोटिंग करायचं. आणि रुईशने बघ कॅप घातली कशी. रुईश, हाय. दिसतं का तुला कॅपमधनं? का आता काय करतील? बुलेट, दोन दोन बुलेट ट्रेन आली. सोनू, समोर समोर टक्कर होईल.
चल ना, आल्यानंतर ए. हा चल ना, बोटिंग करू ना. ते तिकीट तर काढायला लागेल. चलो.
हां, ते काय
चला.
बोटिंग करायला आलेलो, पण पाऊस सुरू झाला, त्यामुळे बोटिंग कॅन्सल आणि आता ट्रेनमध्ये बसतोय. पाऊस थांबल्यावर बोटिंग करूया. माझी बघ वॉटरप्रूफ टोपी झालेलं पूर्ण. भिजत भिजत बोटीचा आनंद घेते.
चालतोय.
सांग बाबा.
त्याचा तर पाय खराब झाला.
की जा बस तिथे बाबाच्या शेजारी बसतो. आणि आता आम्ही ट्रेनचं तिकीट घेतलेलं आहे. पाऊस पडतोय म्हणून आता आम्ही ट्रेनने जाणार.
कुठे जाणार?
कुठे जायचं रुईश?
मुंबई.
मुंबई, दमण टू मुंबई. पावसाने खूप गोंधळ घातलाय, आज सकाळपासून पडतोय. आहे रुईश, हाय कर. हॅपी हॅपी. ट्रेन चालली मुंबईला. ट्रेन चालली मुंबईला. बघ व्ह्यू बघ किती सुंदर आहे रे. आपली विंडो पण किती मोठी आहे. वाव, आपलं बॉटनिकल गार्डन आहे. बॉटनिकल गार्डन असं आहे सोना.
नाही.
बाय बाय. मगाशी तर ट्रेन चालत पण नव्हती ना रुमा, तेव्हा धक्के देत होते लोक.
आता बोटिंगला जाऊ नंतर मग.
हा, पाऊस थांबल्यावर हळूहळू जरा आस्वाद घेऊ सगळ्याचा.
इथपर्यंत पण बोट चालतात.
आजी.
Mirasol garden बघून आता चाललेलो आहे. इथेच देवका बीच येथे एक चर्च आहे, ते चर्च बघण्यासाठी. आणि पावसामुळे असं म्हणजे असा दमण फिरण्याचा जो इंटरेस्ट होता तो आज जरा कमी झालेला आहे, पण पाऊस खूप लागलेला आहे. दाखवते. हे मिरासोल गार्डन छान होतं, पण पावसामुळे काय आम्ही एवढं बघितलं नाही. आमचं बोटिंग पण राहिलं आहे ना, विशला बोटिंग करायचं होतं. फक्त आम्ही ट्रेनचा मस्त बुलेट ट्रेनचा आस्वाद घेतलेला आहे. पाऊस बघ किती आहे बीचवर जायला रुमा,
हवा बघितली.
हवा पण खूप आहे ना,
Saint Princess Park.
खूप पाऊस
अरे किती समोर
आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता आम्ही आलो आहोत देवका बीचला आणि इथे आम्हाला एक चर्चही बघायचं आहे आणि तुम्हाला दाखवते क्लायमेट. म्हणजे पब्लिक भरपूर आलेली, पण पाऊस बीचवरती पाण्यात आणि याला पावसात भिजायचे पाण्यात.
शेतीचं खूप सॉफ्ट आहे बाबा.
हा ना, रेती खूप सॉफ्ट आहे का? शी नको दगड घेऊ ते हातात, दगड पण सॉफ्ट आहेत, दगड सॉफ्ट असतात का?
दगड पण सॉफ्ट,
चला.
तिकडचे ना दगड सॉफ्ट आहे.
आणि आता थोडा पाऊस थांबलेला आहे. हे बघ, ही वाळू बस सोनू. हे रुईश, आई बाबाचं नाव लिहिते. A R K A R K. रुईचं बघा काय चालू आहे. निवांत उचला,
चप्पल गेली बघ. उचले वरती, उचलू उचलू उठते. चप्पल चप्पल चप्पल
चप्पल वरती उचल, पहिले जेसीबी उचललाय.
चप्पल गेली बघ.
रुईशला मग चप्पल पाण्यात वाहून जाईल. झाली. दमनला कधी पाऊस पडतो ना.
असं काय नाही, पावसाच नाही.
ओय, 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 सावकाश.
या प्रकारचे स्टोन मी जमा केलेत.
बघ कुठे गेला बघ.
रुईश, पुढे जाऊ नको.
अय, चप्पल नीट ठेव, पुढे ठेव.
जबरदस्ती त्याच्या बाबांनी घेऊन आलेत. जवळजवळ तीन वाजलेले, अजून आम्ही जेवलेलो नाहीत, कारण हा यायला तयार नाही इकडे. हाँ, राईस थोडे बाद में लाएंगे गरम गरम. साडेचार वाजले आम्हाला जेवण करायला.
वेज तूफानी है,
तूफानी बघा.
पनीर तूफानी भी ऐसा ही आएगा वो।
ओ paneer guys, smile smile please.
Smile please.
तो नींबू कौन सा लेकर आया है? देसी इधर लगाएगा ना?
गाड़ी है
छोटे ना.
बाबा
क्या वो डालो थोड़ा.
हम्म उनके लिए ही मंगाया,
हाँ, इनको डाल दीजिए, थोड़ा नहीं, उनके लिए ज़्यादा डालो.
उनके लिए पनीर के फैन है. पनीर अच्छा आता है ना अपना.
चला, जेवण करून घ्या. जेवण झालेलं आहे. तर मनपसंत बार अँड रेस्टॉरंट, इथे मोस्ट ऑफ सगळे हॉटेल्स विथ बारच आहेत, तर पण फॅमिलीसाठी वेगळं आहे. आणि मेन मेन म्हणजे जिथे आपण जेवलो आहे तिथेच, म्हणजे नवीन ट्राय करण्यापेक्षा मला वाटतं की जिथले टेस्ट केलेले आहे तिथेच पुन्हा टेस्ट केलं तर आपल्याला बरं पडतं. तर जेवण छान होतं इथलं. दमणमध्ये एंट्री करतानाच पहिल्यांदा हे हॉटेल लागतं आणि बऱ्यापैकी जेवण होतं. ते एंट्री करतानाच हे हॉटेल आहे. आणि नवीन कधी कधी असं होतं की बऱ्याच वेळा आमच्या बाबतीत झालेलं आहे, नवीन ट्राय करायला वेगवेगळे हॉटेल बघतो आणि बऱ्याच वेळा टेस्टमध्ये गडबड होते. तर असं न करता यावेळी ठरवलं की आपण जिथे पहिल्यांदा जेवलो आहे तिथली टेस्ट घेतलेली आहे, तर जाताना तिथे जेवण करूया. आणि हे तर बऱ्याच वेळा आलेले इथे, त्यामुळे त्यांना इथले टेस्ट माहीत होती आणि आम्ही ट्राय केलं आणि छान जेवण होतं. तर आता आणि आता आम्ही निघतोय, पाच वाजलेत आणि आता आम्ही निघालेत घरी जायला. चलो चलते हैं, बाय बाय दमन. पाच म्हणजे जेवण करायला आम्ही चार सव्वा चार वाजता गेलेलो, आता पाच वाजलेत आणि आता निघालोत आम्ही घरी जायला. रस्त्यात पाऊस नको लागायला, नाही तर दमनला आल्यापासून थोडा थोडा पाऊस चालूच आहे. रुईश, पोट भरलं का?
काय नाही.
नाही का रे?
घेतलं सर मोबाईल वगैरे?
हो, मग काय खायचं होतं?
सापू अजून
शापू मग खाल्ली नाही तू शापू?
ना.
मग खायची ना शापू, दिलेली त्याने बेटा.
काय रे, दिलं ना मी त्याला.
दिली ना? काय रे,
ते सापू नव्हते बाबा, बरी साप होती.
शापू नव्हती, आता बडीसोप होती. बाबा आमच्याकडे हा जो माणूस आहे तो म्हाताऱ्या लोकांपेक्षा पण काही कमी नाही. जेवल्या आम्हाला ओवा शापू लागते है ना. शापू बाबाच्या असेल पाऊचमध्ये, बॅगेत.
शाबू, त्या शाबूची डबी पण होती, ती कुठे आहे का?
शापूचे डबे तुमच्याच बॅगेत असते ना. आपण जिथनं एंट्री करतोय ना दमनला जायला, तिथनंच पहिल्याच एंट्री केल्या केल्याच हे हॉटेल आहे. चांगली टेस्ट आहे. फिक देखो ट्रॅफिक, बहुत ट्रॅफिक लग गई है.
हम्म. सौ मीटर में, सौ मीटर में हमको.
अजून तर काय एवढी मोठी
ट्रॅफिक आहे पुढपर्यंत. हो.
ते गेली, ते गेले गेले तिकडनंतर हायवे.
हम्म, आता आपल्या टर्नच घ्यायचं.
बाय बाय दमण. आणि कसं झाला अवतार बघा माझा. आणि आता आम्ही चाललो आहोत दमणवरनं सुरतला. तर कसे हे वाटलं टू डेज रुईश? आजचा दिवस जरा आमचा थोडा याच्यामध्येच गेला.
हम्म, चांगलं.
अं, पावसामुळे जरा थोडेसे प्लॅन जरा गडबडले, पण एन्जॉय मात्र खूप केला रवीशने. तर अं, काय सांगायलाच नको, इतका एन्जॉय केलाय. अशी ही छोटीशी मिनी ट्रिप होती आणि आजचा ब्लॉग इथेच संपवते. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.